नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay asat या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अधिराज खूप चिडलेला असतो, त्यामुळे तो गेस्ट हाऊसवर जातो. परंतु इकडे लवली मात्र त्याला एक पिस्तूल देतो. तेव्हा मात्र तो म्हणतो, काय रे हे कसं आलं तुझ्याकडे? तेव्हा तो म्हणतो, अरे खोटी आहे, घाबरवायला काम येईल तुला. आणि त्यानंतर तो होकार देतो आणि पुढे जातो. इकडे मात्र तिघेही जण ते त्रिशूळ शोधून शोधून फार थकलेले असतात आणि ईशान म्हणतो, प्लीज थोडा वेळ बसू द्या हो, आता फारच दमलो आहे. इकडे सोमा हसू लागतो आणि त्याला अधिराजची आठवण येते. तेव्हा शालिनी म्हणते, काय रे काय झालं? तेव्हा सोमा म्हणतो, बघा ना, त्यांनी त्याला आपण जेलमध्ये टाकलं, त्यानंतर त्या अधिराजला तर आता सगळं सत्य कळालं असेल आणि आता तो आपल्यापर्यंत पोहोचला पण असेल. तेव्हा शालिनी म्हणते, पोहोचू दे की मग, मला हेच पाहिजे आहे आणि गेस्ट हाऊसवर मी सगळी तयारी करून ठेवली आहे. तेव्हा ईशान म्हणतो, ती अधिराजसाठी तयारी होती का? बापरे, तेव्हा मला लागला असता ना. त्यानंतर मात्र ती म्हणते, हो त्याच्यासाठीच होतं. इकडे ईशान म्हणतो, पण अधिराज येतो तो पण काही कमी नाही बरं का. तेव्हा शालिनी म्हणते, असू दे ना, मी पण शालिनी आहे. इकडे मात्र सोमा म्हणतो, पार त्याची चिडचिड झाली असेल आता आणि किती संताप करत असेल असं सांगू लागते. इकडे मात्र चला आता वेळ नका घालू, आपण त्रिशूळ शोधूया असं म्हणून ते पुढे निघतात. दुसरीकडे आता इकडे राजमा मात्र प्रचंड चिडलेली असते आणि ती कोयता घेऊन धावतच सुटते की मी आता शालिनीला सोडणार नाही. घरातले मात्र सगळेजण तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण ती कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे आता सगळेच जण त्यांच्या परीने तिला समजावून सांगतात की हे योग्य नाही आणि एक ना एक दिवस तिला शिक्षा भेटेलच, तू काळजी करू नको. परंतु ती पण म्हणते, आणि इतक्या दिवस आपण वाटच बघायची का? तर तात्या पण समजावून सांगता, अगं करू दे ना तिला किती गुन्हे करायचे आहे ते, शेवटी मात्र तिला शिक्षा होणारच. आणि सावरी म्हणते, तुला काय वाटतं, फक्त राग तुलाच येतोय का? आम्हाला पण येतो आहे, पण सध्या थोडं शांततेने काम घ्यायचं आहे असं म्हणून ती तिला प्रेमाने जवळ घेते आणि समजावून सांगते. परंतु राजमा म्हणते, मला माझ्या येणाऱ्या भावंडाची पण तेवढीच काळजी आहे. तेव्हा मात्र आता सगळेच जण तिला समजावून सांगतात. इकडे अधिराज मात्र गेस्ट हाऊसचं दार खोलतो आणि दार खोलल्यावर मात्र तिथे शालिनीने त्याच्यासाठी खास सोय केलेली असती. हे बघून मात्र आता ती लवलीला लागते आणि लवली जोरात खाली पडतो. त्यामुळे आता अधिराज म्हणतो, काय रे माझ्यासाठी तू तुझा जीव का धोक्यात घालतो आहे? तेव्हा तो म्हणतो, काय नाही रे दादा, थोडंच लागलं आहे आणि जर मला काय झालं तर तुझ्या लेकरांना माझी गोष्ट सांगशील ना, असं म्हणून तो हसू लागतो. इतक्यात मात्र अधिराज म्हणतो, हे सगळं तिने इथं केलंय म्हणजे ती नक्कीच इथं नाहीये, ती त्रिशूळ शोधायला कधीच बाहेर पडली आहे असं म्हणून तेही तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र तिघंजण त्रिशूळ शोधून थकतात. तेवढ्यात पुन्हा ती म्हातारी तिथे येते आणि ती म्हणते, काय झालं, नाही सापडलं का? तर आता शालिनी म्हणते, काय गं तू खरं बोलतेस ना की उगाचच आम्हाला येड्यात काढते आहे. तेवढ्यात आता पुन्हा ईशान तिला अंगावर धावून जातो आणि तिच्याशी पुन्हा वाद घालू लागतो. आता मात्र ईशानला म्हातारी एकाच काठीने असा दणका देते की त्याला खूपच पुन्हा लागतं आणि तो पुन्हा सॉरी सॉरी बोलू लागतो. त्यानंतर आता म्हातारी आजी त्याला खूपच मारू लागते आणि ईशान प्रचंड आता घाबरून जातो आणि हा सगळा प्रकार बघून शालिनी मात्र खूपच टेन्शनमध्ये येते की या म्हातारीमध्ये एवढी ताकद कशी काय, प्रत्येकाला ती अगदी पुरूनच उरते आहे. त्यामुळे ती म्हणते, अगं जाऊ दे आजी, आता तिला त्याला सोडून टाक, तू आता त्याचा जीव वगैरे घेते का? आणि ईशानला पण गप्प बस रे ईशान जरा असं म्हणून सांगते. तेव्हा ती विचारते, काय गं तू आम्हाला खरा पत्ता सांगितला होतास ना? तेव्हा ती म्हणते, हो मी पत्ता तर बरोबर सांगितला, पण मी डोंगर कुठलं सांगितलं, तुम्ही इकडे कुठे आला, ते डोंगरवाडीचं डोंगर आहे. आणि हे म्हटल्यावर आता सगळेजण डोक्याला हात लावतात आणि आता जा डोंगरवाडीच्या डोंगराला असं म्हणून ती सांगू लागते. आणि ती पत्ता सांगून मात्र हळूहळू पुढे जाते आणि दुधाची साय वगैरे बोलत बोलत जाते. तेव्हा ईशान पुन्हा उठतो आणि तो म्हणतो, हिला दाखवतोच आज दुधाची साय. त्यानंतर आता असं म्हटल्यावर शालिनी म्हणते, गप की आता, का पुन्हा मार खायचा आहे तिचा तुला, जरा शांत राहा, तिला मारायची संधी मी तुला देईल पण आता नाही, आता आपल्याला महत्त्वाचं काम आहे. आणि हे ते म्हातारी ऐकतच असते आणि पुन्हा त्यांना सांगत असते दुधाची साय आणि असं बोलत बोलत ती तिथून पुढे जाते. इकडे मात्र आता शालिनी म्हणते, चला आपल्याला वेळ घालवायला नको, आपल्याला आता लवकरच तिकडे जाऊन त्रिशूळ शोधायलाच हवा. दुसरीकडे मात्र ती म्हणते की मला त्यांचं बोलणंसुद्धा ऐकायचं आहे, दाखव तुझा फोन. तर तेव्हा तो म्हणतो की अहो त्यांचं बोलणं ऐकायला आता इथं नेटवर्क कुठे आहे. त्यानंतर डॉक्टर इथे पोलीस कंप्लेंट करायला येतात की बेबी मिसिंग आहे. तेवढ्यात तिथे नित्या पोहोचते आणि नित्या विचारते काय झालं, तर तेव्हा ती सांगू लागते की यांना खुनाच्या याच्यामध्ये अटक केली आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात ही गोष्ट अशक्य आहे, या खूनच करू शकत नाही. त्यानंतर नित्याला विचारतात की काय झालं नक्की, तेव्हा नित्या म्हणते पण तुम्ही इथे का आला होतात. तेव्हा डॉक्टर सांगू लागतात अहो ती बेबी मिसिंग आहे. हे ऐकल्यावर आता मात्र नित्याला फारच टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता जोगतिनीच्या इथे देवीचं दर्शन घ्यायला लवली आणि अधिराज आलेले असतात आणि आता शालिनीचं पुढे क करायचं कसं करायचं याचा विचार करत असतात. त्यानंतर आता देवीचा आशीर्वाद घेऊन ते तिथून बाहेरच पडतात. इतक्यात मात्र बेबी तिथे धावत धावत येते आणि तिच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि ती जोगतिनीच्या पायाजवळच पडते. त्यानंतर आता जोगतीन तिला विचारू लागते, काय गं बाळा कुठून आली आहे, काय पाहिजे आहे? आणि असं म्हटल्यावर आता बेबी मात्र तिला खाण्यासाठी काहीतरी पाहिजे असं सांगू लागते. तर जोगतीन मात्र देवाजवळील फळ एक तिला देते आणि खा असं सांगते. तेवढ्यातच ती बरेच दिवसापासून काही न खाल्ल्यामुळे ती तिथेच चक्कर येऊन पडते.
त्यामुळे जोगतीन तिच्यावर औषध उपचार करते आणि देवीला प्रार्थना करते, आई तुझ्या दारात आलेल्या या लेकराला बरं कर आणि त्याची काळजी घे, अशी म्हणून ती प्रार्थना करू लागते आणि तिच्यावर उपचार करते. दुसरीकडे जेलमध्ये मात्र नित्या प्रेग्नेंट असल्यामुळे तिला त्रास होत असतो आणि आता ही गोष्ट तिथल्या जेलरच्या लक्षात येते आणि नित्याला मात्र तिथे प्रचंड त्रास होत असतो आणि तिथे तिची काळजीही घेतली जाते. तिला प्रेग्नन्सीमुळे खूपच त्रास होत असल्यामुळे तिची सगळेच जण मिळून तिथे काळजी घेतात. इकडे आता शालिनी जंगलामध्ये भटकत असते. भटकताना मात्र रात्रही होऊन जाते. तेवढ्यात तिचं लक्ष जातं की झाडाखाली एक पिंड तिला दिसते. त्यामुळे ती सोमाला म्हणते, बघितलंस का रे काय आहे? तो म्हणतो, आता पिंडीसारखी पिंड आहे, त्यात काय बघायचं? तेव्हा ती सोमाला सांगते, अरे म्हातारीने काय कोडं सांगितलं होतं, विसरलं का तू, की एका झाडाखाली त्रिशूळाचं रक्षण करतो आहे आणि त्रिशूळाचं रक्षण करणार म्हणजे तुला माहिती आहे का, शंकराचंच ते शस्त्र आहे ना, त्यामुळे शंकर भगवानच त्याची रक्षा करू शकतात, असं ती त्याला एक्सप्लेन करते. त्यामुळे त्याच्या लक्षात येते आणि ते सगळीकडे शोधू लागतात झाडाच्या अवतीभोवती आणि सगळीकडे शोधताना मात्र इकडे अधिराज आणि दुसरीकडे लवलीसुद्धा जंगलामध्ये पोहोचलेले असतात, कारण ते जिथे आश्रयचा खून झाला तिथे पुरावे शोधतात. परंतु आता इकडे मात्र अधिराज म्हणू लागतो की इथे त्याचा खून झालेलाच नाही, इथे त्याचा खून झाला असता तर काहीतरी आपल्याला पुरावे भेटले असते, पण आता इथे खून झालेला नाही, इथे नुसती बॉडी आणून टाकलेली आहे, चल आपण दुसरीकडे बघू, असं म्हणून ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र बेबीला शुद्ध येते आणि ती खूप घाबरते आजूबाजूला कोणी नाहीये म्हणून आणि मोबाईल तिथे सोडून ती पळत सुटते. दुसरीकडे मात्र आता दोघंही जण त्रिशूळ शोधू लागतात आणि शोधताना मात्र अचानकच आता झाडावर काहीतरी खून असल्याचं शालिनीला दिसतं आणि ती तिथनं सोमाला बोलवते आणि नीट चेक करते तर तिथं त्रिशूळच असतं आणि त्रिशूळाला बघून तिला खूपच आनंद होतो. हेच ते पाहिजे आणि शेवटी आपला शोध संपला आहे सोमा, आता अखेरीस ते मलाच भेटलं आहे. आणि तिला पुन्हा एकदा गौरी जयदीपच्या वेळेस जे त्रिशूळ भेटलं होतं तेही तिला आठवू लागतं आणि ते बघून तिला खूपच आनंद होतो आणि काही करून हे त्रिशूळ इथून काढ असं ती सोमाला म्हणू लागते आणि सोमा मात्र आता त्या झाडात असलेलं त्रिशूळ काढून घेतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता गेस्ट हाऊसवर अधिराज पोहोचल्यावर आता तिथे जयदीपचा फोटोला मात्र शालिनी आग लावते आणि तुम्ही काय बोलता आहे असं अधिराज विचारतो. तेव्हा शालिनी म्हणते, मला माहिती आहे की तू अधिराज नाही, तू जयदीपच आहे. आणि हे ऐकून मात्र आता अधिराजला धक्का बसतो की शालिनीला ही गोष्ट माहिती झालेली आहे, त्यामुळे आता त्याला फारच टेन्शन येतं. इकडे नित्या मात्र जेलमध्ये असल्यामुळे तो तिकडे भेटायला गेल्यावर आता तिला सगळं सांगतो की शालिनीला पहिलेच कळलं आहे की मी अधिराज नाही जयदीप आहे म्हणून. हे ऐकून आता नित्यालाही प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.